महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काही घडतंय ते पाहून तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नक्की काय चाललंय. कालपर्यंत जे एकमेकांचे राजकीय कट्टर शत्रू होते, जे एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नव्हते, तेच आता गुप्त बैठका घेत आहेत. राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो हे आपण अनेकदा ऐकलंय. पण पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये सध्या जे काही सुरू आहे ते पाहिल्यावर तुम्हालाही वाटेल की एखादी सस्पेन्स फिल्म सुरू आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि याच काळात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा आघाडीची चर्चा सुरू झाली होती. पण ही चर्चा अचानक फिसकटली. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्री अजितपवार सकाळी कोणालाही काही न सांगता आपला ताफा सोडून अचानक गायब झाले होते. मग ते कुठे गेले होते? अमोलकोल्हे त्यांच्या निवासस्थानी का पोहोचले? आणि या सगळ्यामध्ये शरदपवार आणि गौतमअदाणी यांचं काय कनेक्शन आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या राजकीय नाट्याचा प्रत्येक पैलू सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. मित्रांनो, थोडक्यातद्वारे आम्ही राजकारणातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी आपल्यासमोर आणतो, त्या सोप्या भाषेत आपल्याला समजावून सांगतो. तुम्हालाही राजकीय विषयांवरील व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आत्ताच थोडक्यातला सबस्क्राईब करा. यामुळे आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. सुरुवात करूया पुण्यापासून. पुण्यात महानगरपालिका निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असं चर्चांना उधाण आलं होतं. कार्यकर्त्यांना वाटलं होतं की आता दादा आणि साहेब पुन्हा एकत्र दिसतील. पण राजकारण इतकं सोपं नसतं. अजित पवारांनी शरद पवारांच्या पक्षासमोर एक मोठी अट ठेवली. त्यांनी शरदपवार गटाला फक्त 30 ते 35 जागा देऊ केल्या, पण सगळ्यात महत्त्वाची अट होती ती चिन्हाची. अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं होतं की निवडणूक लढवायची असेल तर ती घड्याळ या चिन्हावरच लढवावी लागेल. विचार करा, पक्ष फुटल्यानंतर शरदपवार यांनी ज्या तुतारी चिन्हावर राजकारण केलं ते चिन्ह आता त्यांच्या समर्थकांना दुसऱ्यांच्या अटीवर वापरावं लागणार होतं. मात्र याच कारणामुळे त्यांची युती आता तुटलेली आहे असं जाहीर केलं गेलंय. पण इथेच खरी मेख आहे. अजित पवारांनी केवळ शरद पवारांकडेच नाही तर आता काँग्रेसकडेही हात पुढे केलाय. विश्वासार्ह सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजितपवार यांनी सोमवारी थेट काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते Satej patil यांना फोन केला. त्यांनी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसला चक्क आघाडीचा प्रस्ताव दिला आहे. विचार करा, एका बाजूला महायुतीमध्ये भाजपसोबत असलेले अजितपवार आता थेट काँग्रेसला साथ घालतायत. याला कारणीभूत ठरली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक घोषणा. भाजपने स्पष्ट केलंय की पुणे महानगरपालिका निवडणुकीत ते आता राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करणार नाहीत. यामुळे अजितपवार एकाकी पडले आहेत आणि म्हणूनच त्यांनी आता काँग्रेससोबत गोळाबेरीज करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. जेव्हा भाजप सोडून जातं तेव्हा जुन्या मित्रांची आठवण येते, हेच यातून स्पष्ट दिसतं. पण ट्विस्ट इथे संपत नाही. पुण्यात चर्चा फिसकटली असली तरी पिंपरी चिंचवडमध्ये मात्र वेगळं चित्र पाहायला मिळतंय. आज सकाळी पुण्यात एक अजब घटना घडली. अजितपवार हे बारामती हॉस्टेलवर महत्त्वाच्या बैठका घेत होते. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू होत्या, इच्छुकांच्या मुलाखती घेत होते. पण अचानक अजितपवार तिथून कोणालाही काही न सांगता बाहेर पडले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी आपलं पोलीस संरक्षण घेतलं नाही, पायलट कार घेतली नाही की कोणताही सरकारी ताफा घेतला नाही. ते एकटेच आपल्या गाडीतून निघून गेले. विचार करा, उपमुख्यमंत्री पदावर असलेली व्यक्ती अशी अचानक एकटी निघून गेल्यावर पोलीस प्रशासनाची धावपळ किती उडाली असेल.
सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली की अजितदादा नक्की कुठे गेले, ते रागात होते की काही गुप्त बैठका होती. काही वेळाने बातमी आली की अजितपवार त्यांच्या जिजाई निवासस्थानी पोहोचले आहेत. तिथे त्यांनी आपला ताफा नंतर बोलावून घेतला. पण खरी खळबळ उडाली जेव्हा शरदपवार गटाचे खासदार अमोलकोल्हे तिथे पोहोचले. ज्या अमोल कोल्हेंनी शिरूरमध्ये अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव केला, तेच कोल्हे आज सकाळी अजित पवारांच्या घरी काय करत होते? या दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. आता या चर्चेचा मुख्य विषय होता पिंपरी चिंचवड महानगरपालिका. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र यावं का यावर खलबत झाली. विशेष म्हणजे इथे अजित पवारांनी घड्याळ चिन्हाची सक्ती केली नाही असं समजतंय. पुण्यात चर्चा फिसकटली कारण तिथे होता चिन्हाचा अट्टहास. पण पिंपरी चिंचवडमध्ये तडजोड करण्याची तयारी दोन्ही बाजूंनी दाखवली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये दोन महत्त्वाच्या जागांवरून वाद होता, ते सोडवण्याचं आश्वासनही अजित पवारांनी दिल्याचं समजतंय. जर पिंपरी चिंचवडमध्ये हे दोन पक्ष एकत्र आले तर काँग्रेसने आधीच इशारा दिलाय की आम्ही या आघाडीत राहणार नाही, म्हणजे तिथे फक्त दोन राष्ट्रवादी एकत्र दिसू शकतात. आता या सगळ्या गोंधळात तिसरा मोठा अँगल आहे बारामतीचा. बारामतीत एक मोठा कार्यक्रम होतोय, तिथे शरदपवार, अजितपवार आणि सुप्रिया सुळे हे तिघही एकत्र येणार आहेत. निमित्त आहे गौतमअदाणी. गौतमअदाणी यांच्या उपस्थितीत एक होणारा कार्यक्रम. आता तुम्ही विचार करा की एका बाजूला पुण्यात जागा वाटपावरून भांडणं सुरू आहेत, काँग्रेसला फोन केले जात आहेत, दुसरीकडे पिंपरीसाठी गुप्त बैठका होत आहेत आणि तिसरीकडे हे सगळे नेते अदानींसोबत एकाच मंचावर असणार आहेत. राजकारणात जे दिसतं ते नसतं आणि जे असतं ते दिसत नाही, याचा उत्तम नमुना हा आहे. लोकांना वाटतं की हे नेते एकमेकांचे राजकीय कट्टर शत्रू आहेत, पण जेव्हा विकासाचे आणि कौटुंबिक किंवा मोठ्या उद्योगपतींचे कार्यक्रम असतात तेव्हा ते सगळे मतभेद विसरून एकत्र येतात. उद्याच्या या कार्यक्रमात हे तिघही नक्की काय चर्चा करणार यावर महाराष्ट्राचं लक्ष असेल. कदाचित बारामतीच्या या भेटीत पुण्यातील आणि पिंपरीतील आघाडीचा पेच सुटेल का, की हे नातं अजून गुंतागुंतीचं होईल? अजित पवारांचं आजचं वागणं बरंच काही सांगून जातं. पोलीस ताफा सोडून एकटं निघून जाणं हे कदाचित त्यांच्या मनातली अस्वस्थता दर्शवतं. शरदपवार गटासोबतची बोलणी फिसकटल्यामुळे ते नाराज होते की त्यांची ही खेळी होती. अजित पवारांनी सोमवारी बारामती हॉस्टेलमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन निवडणुकीसाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यांनी आता स्वतः इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. याचा अर्थ आता आरपारची लढाईसाठी अजितपवार सज्ज झालेत. अमोल कोल्हेंशी झालेली चर्चा केवळ स्थानिक राजकारणापुरती मर्यादित आहे की यामागे काही मोठी राजकीय आखणी सुरू आहे हे येणारा काळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणाने आता वेगळं वळण घेतलंय. महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा पक्ष परतणार असून अजित पवारांशी त्यांनी राजकीय वैर जैसे ते ठेवलंय. पुणे महानगरपालिकेत सत्ता मिळवण्यासाठी दोन्ही पक्ष एकमेकांवर अवलंबून आहेत, पण ही युती फिसकटल्यामुळे कोणाला याचा फटका सहन करावा लागणार हे निकालातून स्पष्ट होईलच. पुण्यात काँग्रेसच्या अनेक आमदारांनीही अजित पवारांची भेट घेतली आहे हे विसरून चालणार नाही. जर समविचारी मतांची विभागणी टाळली गेली असती तर निवडून येणं सोपं झालं असतं, असं खुद्द अजित पवारांनीही मान्य केलं होतं.
पण आता चित्र बदललंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजितपवार आणि शरदपवार यांनी महानगरपालिका निवडणुकीत एकत्र यायला हवं होतं का, की त्यांच्यातील हे राजकीय अंतर आता कायमचं वाढलंय? आणि अमोलकोल्हे आणि अजितपवार यांच्यातील या गुप्त भेटीचा पिंपरी चिंचवडच्या निकालावर काय परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं, घड्याळ की तुतारी, जनता कोणाला साथ देईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच सखोल घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.